शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण ब्लॅक व्हरायटीमध्ये नानासाहेब पर्पल असेल, जम्बो असेल किंवा शरद व्हरायटी असेल, तुम्हाला बाकीच्या इतरत्र प्लॉटमध्ये सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासाठी देणार आहे की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला एकसारखा ब्लॅक कलर आपल्याला कशा पद्धतीने मिळवता येईल, त्यानंतर त्याची शुगर एकसारखी कशी येईल, माल क्रॅकिंग होणार नाही, आपल्या सर्व या गोष्टींसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. याच प्लॉटमध्ये मी तुम्हाला याच्यापूर्वी दोन व्हिडिओ दिलेले होते, बरोबर ना? आपण दोन व्हिडिओ दिले.
हो, दोन वेळ केले.
सुरुवातीला आपला शेंडा होत नव्हता म्हणून आपण एक व्हिडिओ दिला होता, शेंडा झाला.
हो.
त्याच्यानंतर मध्यंतरी आपण एक व्हिडिओ दिला होता आणि आता आपण परत ब्लॅकसाठी कशा पद्धतीने आपल्याला चांगली डेव्हलपमेंट करता येईल आता याच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ आपण आज तिसरा व्हिडिओ देतोय.
हो.
तर याच्यापूर्वी आपण एक इथरेलचा स्प्रे दिलेला आहे आपण, बरोबर ना?
हो.
इथरेलचं प्रमाण लक्षात घ्या. इथरेलची फवारणी करत असताना सर्वसाधारणपणे वीस बावीस पंचवीस टक्क्यापर्यंत तुम्हाला बंचला ब्लॅक व्हायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पहिली इथरेलची फवारणी करून घ्यायची. आता लक्षात घ्या, इथरेल मारत असताना आपण काय काय कॉम्बिनेशन घेतले पाहिजे. आता इथरेल मारत असताना आपल्याला ई एस एस मशीनने आपल्याला इथरेलची फवारणी करायची. एकरी सर्वसाधारणपणे एकशे वीस एम एल ते एकशे चाळीस एम एल पर्यंत आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण जी ए घ्यायचा आहे साधारणतः आठ ग्रॅम, लक्षात घ्या, पर एकर आठ ग्रॅम जी ए घ्यायचा आहे. एकशे वीस ते एकशे चाळीस मिलीपर्यंत पर एकर आपल्याला इथेफॉन घ्यायचं आहे. बाहेर कंपनीचं प्रॉ प्रॉपर इथरेल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ही फवारणी आपण ई एस एस मशीनने केल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी आपल्याला जे आपण आपल्या जमिनीमध्ये जे आपण म्हणतो की फ्लड पाणी किंवा फ्लोचं पाणी, आपण जे मोकळं पाणी भरतो याच्यामध्ये आपण फेरस सल्फेट दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो आतमध्ये फोकून आपल्याला त्याच दिवशी लगेच पाणी देऊन घ्यायचे, जेणेकरून इथरेलचा जो परिणाम आहे तो परिणाम होऊन कुठेही बंच आपला लूज होणार नाही, मालाला कडकपणा शेवटपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी टिकून राहील. त्यानंतर आपण पुढचं कामकाज करत असताना आता लक्षात घ्या, पुढचं कामकाज करत असताना आपल्याला या दुसऱ्या फवारण्या, आता याच्यानंतरच्या कोणत्या कोणत्या फवारण्या आपण त्यांना लिहून दिलेल्या आहे, सांगा आता कोणत्या कोणत्या फवारणी दिलेल्या आहे तुम्हाला.
हो. याच्या आधी सरांनी दिलेल्या सर्व प्रमाणे आम्ही नियमितप्रमाणे स्प्रे केलेला आहे. यानंतर बी काळा होण्यासाठी त्यांनी सर्व स्प्रे लिहून दिले त्याप्रमाणे तेच आम्ही पुढं चालू ठेवतो. यानंतर त्यांनी फायटोमॅक्स शंभर M L plus magnesium sulphate दिलेलं आहे. नंतर इथेलची परत एक फवारणी दिली आहे, ती एस एस करायची आता. आणि कडकपणासाठी त्यांनी खालून लिक्विड ड्रिपमधून पण काही लिक्विड दिलेले आहे, ते पण आम्ही नियमितप्रमाणे चालू ठेव ठेवतो. बाकी
आपल्याला त्याच्यानंतर परत एक डायमोर आणि ग्रोसीडची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली, बरोबर
हो, बॉटलनी करून एकदा बॉटलनी करून परत डायमर आणि प्रोसिडी फवार फवारणी दिली, ती पण आम्ही पुढे करणारच आहे.
बरोबर. त्याच्यानंतर परत आपल्याला जे आपण chelated copper, chelated मॅग्नी manganese आणि चिलेटेड फेरस याची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घेणं महत्त्वाचे राहील, बरोबर.
copper मॅग् फेरस. हो, बरोबर.
आणि एक फवारणी रसिक आणि ट्युलिपची आपल्याला करून घ्यायची.
ट्युलिपची. हो.
आपण या फवारण्या दोन ते तीन दिवसाच्या अंतराने जर व्यवस्थित पद्धतीने करून घेतल्या, पानांचं कार्य शेवटपर्यंत चांगलं राहील. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की चिलेटेड फेरस वापरत असेल चांगल्या क्वालिटीचं घ्या, कुठलंही घ्या, परंतु चांगल्या कंपनीचं घ्या, आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर राहिला विषय की आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना मी तुम्हाला कॉपर सल्फेट एकरी एक किलो, लक्षात घ्या, कॉपर सल्फेट एकरी एक किलो आपल्याला या स्टेजला एकदा देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये कॉपर लेवल चांगली राहिली तर आपल्याला ब्लॅक होण्यासाठी फार चांगली मदत त्यापासून होणार आहे. आपण या पद्धतीने जर शेड्यूल फॉलोअप केलं तर कुठलीही अडचण येणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला बॅक्टोरियल एकरी दोन लिटर त्याच्यामध्ये गूळ ताकात भिजत ठेवून आपल्या तीन ते चार दिवस भिजून आपल्याला ड्रीपमधून देऊन घ्यायचे, जेणेकरून पोटॅशचा अपटेक आपल्याकडून चांगल्या पद्धतीने होईल. या पद्धतीने जर कामकाज केलं तर अतिशय सुंदर पद्धतीचा माल या ठिकाणी तयार होईल. आता मी तुम्हाला मध्यंतरी आठ ते दहा दिवसापासून माझे व्हिडिओ आले नाही, माझी तब्येत बरोबर नव्हती, आजही आवाजाचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण तरी मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की देण्याचा प्रयत्न करतोय. मला बरेच फोन कॉल आले, जालना जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांची माफी पण मागतो मी. बऱ्याच वेळ त्यांनी मला बरेच कॉल केले की सर एकदा येऊन जा, परंतु माझं त्यांच्यापर्यंत पोहोचणं झालं नाही. परंतु नक्कीच माझा एवढ्या एक दोन दिवसामध्ये जालना दौरा नक्की राहणार आहे आणि जालन्यामधील जेवढे पण प्लॉट आहे त्या प्लॉटांना आपले व्हिजिट प्रॉपर राहतात. आपण किती दूरवरती प्लॉट असले तरी आपण शक्यतो जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. आता त्यांच्याकडे आपण तीन तीन वर्षापासून त्यांचे प्लॉट बुकिंग आहे आपल्याकडं, अतिशय प्रॉपर काम करतात, चांगल्या पद्धतीचे तिकडचे मी व्हिडिओ पण तुमच्यासाठी दिलेले आहे. यानंतर पण तुम्हाला एक दोन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की देईल की आपण प्रत्येक प्लॉटला कशा पद्धतीने प्रत्येक क्लायमेटमध्ये कशा पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर पुढच्या वर्षीच्या बुकिंग आत्ताच आपल्याकडे चालू झाले आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग पण करून घेतलेले. आता हे प्लॉट बुकिंग करत असताना आपण ज्या शेतकऱ्यांना नक्की प्रॉब्लेम असतील त्या शेतकऱ्यांनीच प्लॉट बुकिंग करा, ज्यांना प्रॉपर काम करता येईल त्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग करा. आपल्याकडे किती द्राक्ष बाग आहे सगळी,
तर आपलं पंचवीस एकर द्राक्ष बाग सगळे आपले.
बरोबर आहे?
हो,
आपण पहिले एकच प्लॉट बुकिंग केला होता, आता सगळे प्लॉट आपण
एकच प्लॉट दिला होता, सगळे प्लॉट सरांकडे दिलेले आता. आमचं सरांना कामकाज चांगलं वाटलं आम्हाला. पहिल्या प्लॉट आम्ही टमाटा दिला होता, टमाट्यावरून त्यांचं तो प्लॉट आमचा चांगला झाला. त्यानंतर सगळे प्लॉट आम्ही सरांना दिले.
बरोबर. काका कुठे गेले आज?
ते बाहेर गेले नेमकी, त्यामुळे मी
बाहेर गेले, फोन लागत नाही. मी बघितला फोन लावून, फोन स्विच ऑफ येतोय.
हो
त्यांनी मला सांगितलं होतं मला एक तास आधी फोन करा, परंतु फोन स्विच ऑफ आला, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आलो. आज आपल्याला ही व्हिजिट फार महत्त्वाची होती, कारण आपल्याला इथून पुढचं कामकाज आपल्यासाठी शेवटच्या टप्प्यातील फार महत्त्वाचं राहणार आहे, बरोबर?
हो
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पुढील वार्षिक असेल तुमचा रिकटचे प्लॉट असतील, बुकिंग असतील तर तुम्ही बुकिंग क्रमांकावरती नक्की संपर्क करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि प्रॉपर ज्यांना काम करता येईल त्यांनीच प्लॉट बुकिंग करा. ज्यांना काही कामं करायची काही सोडायची असतील तर त्यांनी प्लॉट बुकिंग करू नका. कुठलीही अडचण आलीच नाही पाहिजे आणि शेतकऱ्याची तक्रार आमच्यापर्यंत नको आणि आमच्या कामाचीही तक्रार कोणापर्यंत जायला नको, ही काळजी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी घ्या. आता हाच विषय, याच पद्धतीचे नवीन व्हिडिओ तुम्हाला परत तुमच्या शरद व्हरायटीमध्ये मी नक्की एक व्हिडिओ देणार. त्याच्यानंतर मामा जम्बोच्या प्लॉटमध्ये सुद्धा एक व्हिडिओ नक्की देणार आहे. आपला अर्ध पर्पल आणि अर्ध मामा जम्बो आहे ना, किती एकर आहे?
मामा जम्बो हो. अं, सगळं साडेतीन एकर आहे. हो,
साडेतीन एकरचा प्लॉट, त्याच्यामध्ये अर्ध पर्पल आणि अर्धा मामा जम्बो आहे.
मामा जम्बो.
बरं, तर याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.